या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. सोलापूर शालेय सॉफ्टटेनिस राष्ट्रीय स्पर्धेसाठी सेवा सदनच्या केतकी चौगुलेची निवड. शालेय सॉफ्टटेनिस स्पर्धेसाठी राज्यस्तरीय स्पर्धा नुकत्याच बारामती येथे संपन्न झाल्या. यामधून सेवा सदन कन्या प्रशालेच्या कुमारी केतकी नागेश चौगुले हिची देवास, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. केतकीला टीम इव्हेंटमध्ये गोल्ड मेडल व ट्रॉफी व सिंगल इव्हेंटमध्ये ब्रॉन्झ मेडल प्राप्त झाले. इयत्ता सहावीपासून केतकी सॉफ्ट टेनिसचा सराव करीत आहे. केतकीला ज्ञानेश्वर काळे सर व महेश झांबरे सर यांचे मार्गदर्शन लाभले. टीम व्यवस्थापक म्हणून शिवाजी वसपटे यांनी काम पाहिले, तर शालेय समिती अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश मराठे, सचिव वीना पत्की, संचालक पद्माकर कुलकर्णी, मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे, उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई, पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार, शिक्षक प्रतिनिधी सतीश घंटेडवरू तसेच सर्व पालक व संचालक आणि केतकीचे अभिनंदन केले. राष्ट्रीय स्पर्धेसाठी केतकीला शुभेच्छाही या ठिकाणी देण्यात आल्या. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.